दवाखान्यातल्या गप्पा भाग 22वा. या भागामध्ये मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन सांगली, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी साधारण 1977ला 12वी पास झालो. ती माझी 12वीची आमची पहिली बॅच आणि त्यावेळेला एकाच वेळेला प्री डिग्री म्हणजे जुन्या 11वीनंतर कॉलेजचं एक वर्ष केल्यानंतर वेगवेगळ्या महाविद्यालयामधून प्रवेश मिळायचा. तर त्या पद्धतीनं 77चा आमची 12वीची पहिली बॅच आणि प्री डिग्रीची ती शेवटची बॅच, अशा दोन्ही बॅचेस एकत्र आल्या होत्या. आणि सर्वांचा अभ्यास आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून व्यावसायिक शिक्षणाच्या कॉलेजेसमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी एक मोठी स्पर्धा त्या वर्षी होती. मी 12वीला सातारा सायन्स कॉलेज इथं होतो आणि त्यावेळेला बी ग्रुप मी ठेवला होता, कारण गणिताचं आणि माझं खूप वाकडं होतं तसं. आणि मग बी ग्रुप ठेवला होता आणि बी ग्रुपच्या माध्यमातून मेडिकलला प्रवेश घ्यायचा आणि डॉक्टर व्हायचं एक स्वप्न होतं. तसा मी अभ्यास बऱ्यापैकी केला होता आणि मग निकालाची वाट पाहत होतो. निकाल लागला आणि त्यावेळेला मला 77.4% बी ग्रुपला मार्क मिळाले. सोबत मी गणित विषय ठेवला होता, पण एवढं त्यामध्ये मी अभ्यास वगैरे केला नव्हता. आणि मग नंतर जाहिराती सुटायला लागल्या. साधारण एवढ्या मार्काला वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कुठेतरी आपल्याला प्रवेश मिळेल आणि विशेषतः डोळ्यासमोर मिरजच होतं आणि काही मित्र पालक म्हणायचे की एवढ्या मार्काला मिळून जाईल, पण मला माहीत होतं की प्री डिग्रीचे आणि आपण एकत्रित असल्यामुळं मेरिट थोडंसं जादा लागेल, त्यामुळे मी थोडीशी धाकधूक होते आणि साशंक होतो. मग त्यावेळा थोडंसं विद्यार्थी पालक यांनी निवेदनं देऊन मला वाटतं मोर्चे वगैरे काढून हा विषय थोडासा घसाला लावला की जेणेकरून जागा वाढवल्या तर थोडंसं आणि जास्ती मुलांना ॲडमिशन मिळू शकेल. आणि मला आठवतंय त्यावेळी वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री होते आणि केंद्रामध्ये आरोग्यमंत्री म्हणून इंदिरा गांधींचा पराभव करून राजनारायण आरोग्यमंत्री होते. दादांनी त्यांच्याकडे जाऊन त्यांना विनंती करून सांगून राज्यामध्ये 100 सीट्स मेडिकलच्या वाढवून आणल्या. मग त्यावेळी खात्री झाली की आपल्याला आता मिळेलच, पण तरीही 78ला मेडिकल क्लोज झालं आणि 0.6मध्ये माझा मेडिकलचा प्रवेश हुकला. त्यामुळे मी खूप नाराज झालो तसा. मग आता काय करायचं या विचारात होतो मी, पण माझे वडील दादासाहेब खूप तसे शैक्षणिक क्षेत्रात असल्यामुळं त्यांचं सगळीकडे लक्ष असायचं आणि त्यांचे काही मित्र मुंबई पशुवैद्यक महाविद्यालयातून त्या काळामध्ये पदवी घेऊन बाहेर पडले होते आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी नोकऱ्या करत होते, ते त्यांना माहीत होतं. मग एकदा बोलता बोलता मला म्हटले ते, तू वेटरनरीला जाताय का पहा. पहिल्यांदा तो शब्द ऐकलेला. तसं म्हटलं तर ते 12वीला असताना 12वीच्या इंग्लिशच्या पुस्तकामध्ये तो शब्द आम्हाला गेला होता, वेटरनरी असा. मग ते मला माहीत होतं पशुवैद्यक. मग आष्ट्यामध्ये त्यावेळेला मी मग सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला आम्ही फिरायला जायचो त्यावेळेला त्या पशुवैद्यकीय दवाखान्यासमोरूनच आम्ही फिरायला जायचो आणि त्या तिथल्या पशुवैद्यकांचं ते काम वगैरे सुरू असायचं आणि आम्ही सगळे मित्र ते बघून थोडंसं एकमेकाकडे बघून हसायचो. आणि मग म्हटलं असं एक साधारण ते माहीत होतं पशुवैद्यक म्हणजे काय. मग दादासाहेबांना म्हटलं ते ह्या आपण काय त्या क्षेत्रात जाणार नाही. पण त्यांनी त्यावेळेला झेरॉक्स वगैरे काही नव्हतं, ते सगळे सर्टिफिकेट्स वगैरे टाईप करून आणि मग तिकडं अर्ज करून मुंबई पशुवैद्यक महाविद्यालयासाठी अर्ज केला होता. मी सही केली होती पण करून टाकलं होतं त्यांनी, बघूया म्हणून. मी म्हटलं ठीक आहे बघू काय. मग हे मेडिकलचा प्रवेश हुकल्यानंतर नाराज होतोच आणि त्याचवेळी नेमकं मुंबई पशुवैद्यक महाविद्यालयाला प्रवेश मिळाल्याची मला तार आली. तार आल्यानंतर वडिलांनी मला विचारलं, मी म्हटलं नाही मी काय जाणार नाही. मग आता ते वय आणि ते सगळा विचार करून वडिलांनी त्यांना परत तार करून ठेवली होती की चिरंजीव आजारी आहेत आणि लवकरच आम्ही येऊन ॲडमिशन घेतोय आणि आमचं ॲडमिशन राखून ठेवावं. त्या काळात तार हे एकच जलद संपर्काचं साधन होतं, बाकी काही नव्हतं. हे मला काय जास्त असं माहीत नव्हतं त्यांनी तार करून ठेवलेली वगैरे. आणि मग मधल्या 4-5 दिवसामध्ये त्यांनी मला खूप कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, बघा ते कॉलेज छान आहे, जुनं आहे, माझे काही मित्र त्या ठिकाणी शिकून बाहेर पडलेले आहेत. मी नाही म्हणूनच बसलो होतो. शेवटी त्यांनी खूप जोर केल्यानंतर मी एक अट घातली, मी पाहतो मला जर ते आवडलं तर मी निश्चित त्या ठिकाणी प्रवेश घेतो, अन्यथा परत येताना सातारला मला मी ज्या ठिकाणी 12वी केली त्या ठिकाणी BScला मी ॲडमिशन घेतो आणि BSc MSc काय करता येईल ते पाहतो आणि मग त्या पद्धतीनं मला सोडा. आणखी दुसरी एक सुप्त इच्छा अशी होती की मुंबई पाहता येईल, कारण तोपर्यंत मुंबईला कधी जाणं झालं नव्हतं किंवा माहिती नव्हतं. पण मुंबईत दर्शन तरी थोडंसं का होईना होईल ह्या दोन्ही ह्याच्या तयारीने मी तयार झालो. आणि मग तयार झाल्या झाल्या तात्काळ दादासाहेबांनी आम्ही रात्री बसलो आणि पहाटे सकाळी दादरला उतरलो. दादरला उतरल्यानंतर टॅक्सी केली आणि कॉलेजमध्ये आलो. कॉलेजमध्ये प्रवेश करतानाच त्या कॉलेजची भव्यता आणि साईडला असलेली मुख्य प्रशासकीय इमारत पाहिल्यानंतर थोडंसं मन कुठेतरी सुखावलं, जुनं दिसतंय सगळं काम. मग हॉस्टेलवर त्या ठिकाणी कॅन्टीनच्या समोर गाडी थांबवली, साहित्य उतरवलं, टॅक्सी गेली आणि मग त्या ठिकाणी सिनियर मंडळी बसलेली होती. त्यापैकी मला आजही आठवतं, आमचे मित्र डॉक्टर शिवाजी खराडे हे निपाणीचे होते, त्याचबरोबर डॉक्टर मगदूम म्हणून हुपरीचे होते आणि कैलासवासी डॉक्टर कडाखणे ते आज नाही आहेत आपल्यामध्ये, ते कागलचे, असे तिघही बसले होते. मग त्यांनी मला थोडीशी विचारपूस केली आणि त्यांनी स्वतःच्या खोलीवर आम्हाला घेऊन गेले. मग आम्ही हे सगळं आवरलं. आवरून मग बरोबर 10 वाजता मी सगळे सर्टिफिकेट्स आणि सगळं ते घेऊन आम्ही दादासाहेब आणि मी ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये बाकीचे कर्मचारी यायला थोडा वेळ होता, पण लायब्ररी उघडलेली होती, शेजारीच लायब्ररी होती. मग आता वेळ कुठं घालवायचा म्हणून आम्ही दोघंही लायब्ररीत गेलो. लायब्ररीत गेल्यानंतर समोरच एक वेगळा सेक्शन होता, त्या ठिकाणी जगातील सर्व पशुवैद्यकीय क्षेत्रातील जर्नल्स त्या ठिकाणी असे प्रदर्शित केले होते. मी सहज चाळले, त्याच्यावर ते संकरित गाईचे फोटो, काही वन्य जनावरांचे फोटो, हे सगळं चाळल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आपण म्हणतोय तसं शास्त्र दिसत ते शास्त्र मोठं आहे. आणि त्या लायब्ररीमधली पुस्तकं, पुस्तकांची संख्या आणि त्याचा साईज बघून माझी खात्री पटली की हा विषय खूप मोठा आहे, गहन आहे आणि करायला हरकत नाही, असं एक थोडंसं मनात तळून गेलं आणि आपण करूया असं थोडंसं ह्या निर्णयाप्रत मी आलो. मग 20-25 मिनिटं घालवल्यानंतर मग आम्ही ॲडमिशन घ्यायला गेलो. गेल्यानंतर त्या ठिकाणी म्हात्रे म्हणून ऑफिस सुप्रिटेंडंट होते. उंचापुरे असं ते व्यक्तिमत्व होतं आणि मुंबईतली सगळी मंडळी टिपटॉप अगदी. गेल्यानंतर दादासाहेबांनी मग त्यांना माझा ॲडमिशनचं ते तार आणि ते आलेलं नंतर आलेलं पत्र दाखवलं. त्यावरची तारीख पाहिली आणि मला म्हटले, त्यांना दादासाहेबांना सांगितलं त्यांनी, तुमची वेळ निघून गेलेली आहे, तुम्हाला काही ॲडमिशन मिळणार नाही. मग मला थोडंसं धक्का बसला, पण दादासाहेबांनी धीर धरून त्यांना सांगितलं, बरोबर आहे साहेब, पण मी तुम्हाला तार केलेली आहे आणि माझी अडचण होती, थोडे आजारी होते असं सांगून त्यांनी मग तार केली होती असं सांगितलं. त्यांनी मग तो खाली त्यांच्या ड्रॉवरमध्ये असलेला एक कागदाचा गट्टा काढला आणि त्या गट्ट्यामध्ये ती तार होती.
मग ते तार आणि माझं प्रवेशपत्र हे सगळं एकत्र जोडून त्याच्यावर काहीतरी त्यांनी लिहिलं आणि मला पैसे भरून ॲडमिशन घ्या म्हणून सांगितलं. मनोमन खुश झालो. तात्काळ आम्ही जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यानंतर खुश झालो आणि मग खाली आलो. आल्यानंतर तात्काळ दादासाहेबांनी मला बाहेर जेवायला नेलं आणि तिथंच परेलला बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 500 रुपये भरून माझं एक सेव्हिंग अकाउंट उघडलं आणि साधारण 4-4:30पर्यंत माझ्याजवळ थांबून ते 4ला निघून गेले. मग मी एक 4 दिवस त्या सिनियर लोकांच्या बरोबर राहिलो आणि नंतर मग स्वतंत्र रूममध्ये स्थलांतरित झालो. 4 वर्ष शिक्षण, 6 महिने इंटर्नशिप करून मी कॉलेजमधला पहिला विद्यार्थी होतो की वारणा दूध संघामध्ये मला पासआउट व्हायच्या आधी 1 महिना ऑर्डर आली होती. आणि त्यानंतर मग मी माझी गादी, बॅग, बॅगेज सगळं घेऊन डायरेक्ट वारणेला गेस्ट हाऊसवर गेलो. तिथून मग शासनामध्ये असं करत जवळजवळ 37 वर्ष सेवा केली आणि पशुवैद्यक म्हणून सेवा केली आणि सेवानिवृत्त झालो. खरं तर माझे वडील थोडेसे शिक्षक आणि शिक्षण क्षेत्रातील होते, त्यामुळे हे मला जरा शक्य झालं. पण आजही खेड्यापाड्यातल्या अनेक विद्यार्थ्यांना खरंच मार्गदर्शनाची गरज आहे आणि आजकाल अनेक माध्यमातून त्यांना मार्गदर्शन मिळतं, त्याचा त्यांना फायदाही होतो. पण त्या काळात मला अशा पद्धतीनं फायदा झाला आणि माझं पशुवैद्यक क्षेत्रातलं शिक्षण आणि नोकरी पार पडली. धन्यवाद.